नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपवासाला तुम्ही नेहमी साबुदाणा खिचडी, वरईचा भात किंवा साबुदाणा वडे वगैरे खाऊन जर कंटाळला असाल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी जर आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम अर्धी वाटी गूळ मी पातेल्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालून गॅसवरती ठेवून याचं छान गुळवणी करून घ्यायचं आहे. या गुळवण्यामध्ये मी 3 वेलचीची सालं आणि 1 चमचा तुपाचं मोहन घालून घेतलेलं आहे. आपण नेहमी आषाढ महिन्यामध्ये कणकेच्या ज्या गोड दशम्या करतो त्याच पद्धतीने या बनवायच्या आहेत, परंतु इथे कणकेऐवजी मी 1 वाटी राजगिरा पीठ आणि अर्धी वाटी भगर व साबुदाणा पीठ वापरलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा वेलचीची पावडर घातलेली आहे आणि आता या गुळवण्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. हे पीठ आणि वेलची पावडर हाताने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये हे गुळवणी थोडं थोडं करत घालून घ्यायचं आहे. आपण ज्या कणकेच्या गोड दशम्या करतो त्यापेक्षा अतिशय चविष्ट व छान ह्या राजगिऱ्याच्या दशम्या लागतात. आता हे पीठ हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि राजगिरा थोडासा चिकट असतो आणि त्यामध्ये गूळ घातल्यानंतर ते थोडं जास्त चिकट होतं, म्हणून कोरडं पीठ लावून ह्या पिठाचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पिठाचा छान गोळा तयार झालेला आहे. त्यातली एक छोटीशी लाटी घेऊन मी आता मध्यम आकाराची याची दशमी लाटून घेणार आहे. तुम्ही जर प्रवासात कुठे बाहेरगावी जाणार असाल, मध्ये उपवास येत असेल तर ही दशमी 3 ते 4 दिवस आरामात टिकते. दशमी लाटून झालेली आहे. तव्याला तूप लावून ही दोन्ही अंगावरती छान तूप लावून खमंग भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व दशम्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे दशमी तर तयार झाली. गोड दशमीसोबत तिखट काहीतरी पाहिजे म्हणून मी शेंगादाण्याचा आणि लाल मिरचीचा खरडा बनवलेला आहे. 2 चमचे शेंगादाणे आणि 4 लाल मिरच्या तव्यावरती घालून तूप टाकून छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरची आणि शेंगादाणे भाजून झाले की चवीनुसार मीठ घालून हा खरडा रगडून घ्यायचा आहे. हा खरडा मी फुलपात्राच्या सहाय्याने रगडलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये घालू शकता, परंतु हा फुलपात्राने रगडण्यासाठी वेळ जरा जास्त लागतो, तर ते तुम्ही तुमच्या वेळेनुसार ठरवू शकता. मिक्सरपेक्षा रगडलेला खरडा कधी छान लागतो. आता इथे बटाट्याची भाजी करत आहे. त्यासाठी सर्वात प्रथम 2 चमचे शेंगादाणे तेल घालून अर्धा चमचा जिरं घातलेले आहेत. जिरं थोडेसे तडतडले की त्यामध्ये 1 चमचा शेंगादाणे घालून घेतलेले आहेत. काही भागामध्ये उपवासाला जिरं घालतात तर काही भागामध्ये घालत नाहीत. तुमच्या भागामध्ये खात असतील तर नक्की घाला, नसतील खात तर नका घालू. यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. ती मिरची थोडीशी परतली की यामध्ये बटाट्याच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या घालून व्यवस्थित मीठ घालून परतून घ्यायच्या आहेत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरायचं आहे. इथे भाजी तयार झाली. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.